नमस्कार, मी सचिन देशपांडे, श्रमिक विश्वमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. परभणी शहराला अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतरही अद्यापपर्यंत बाह्यवळण रस्ता नसल्याने शहरातील बहुविलंबाच्या परंपरेला साजेसे मध्यवर्ती बसस्थानकाचेही काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याच्या परिणामी वर्दळीच्या या रस्त्याला अक्षरशः कोंडीने ग्रासले असल्याचे चित्र नित्याचे झाले आहे. एकोणतीस एप्रिल आज रोजी शेवटी शहर वाहतूक शाखेला ॲक्शन मोडवर येऊन कारवाई करावी लागल्याचे पाहायला मिळाले. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने शहरभरात निश्चित करण्यात आलेली एकूण चौदा पार्किंगची ठिकाणे आज रोजीपर्यंत असंगत झालेली आहेत. नियोजन शून्यपणे वाढलेली शहरे आणि दर दुसऱ्या अरुंद होत गेलेल्या चौकात वाहनांची कोंडी आता रोजचा अनुभव होऊन बसले आहे. शहर मनपा अतिक्रमण विरोधी पथक आणि कारवाई उपरांत कायदेशीर बाबी राजकीय हस्तक्षेपाने संपूर्णपणे कालबाह्य झाल्या असल्याचे मागच्या अनेक वर्षापासून स्पष्ट होत आले आहे. परभणी शहर महापालिकेच्या उत्तरदायी शून्य कारभाराचा फटका शहरवासियांना अरुंद रस्ते आणि त्यात पार्किंगची सुविधा नसल्याने बाजारात जीव मुठीत घेऊन रस्ता काढावा लागत असल्याचे नित्याचे झाले आहे. रहदारीच्या रस्त्यावर बेसुमार झालेली अतिक्रमणे काढण्यासाठी मुख्य जबाबदारी पार न करता केवळ औपचारिकता म्हणून असल्या लुटूपुटूच्या कारवायांने काय साध्य होणार आहे, हा प्रश्न शेवटी अनुत्तरितच राहतो. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.